यवतमाळ. पैनगंगा नदी कोरडी पडल्याने उमरखेड तालुक्यात पाणी टंचाई. उमरखेड तालुक्यातून वाहणारी पैनगंगा नदीला कोरड पडली आहे. यामुळे जानेवारी महिन्यात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. जनावरांना पिण्याचे पाणी नसल्याने शेतकऱ्यांसमोर नवीन समस्या निर्माण झाली आहे. या भागातील शेतकऱ्यांनी मंत्री संजय राठोड, इंद्रनील नाईक यांना निवेदन दिले आहे. आज या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात धडक देत धरणाचे पाणी नदीपात्रात सोडण्यात यावे अशी मागणी निवेदनातून केली आहे.
बस येऊन जाता.
निवेदन पण आहेत आमच्याकडे.
काय मागणी केली आहे आता सध्या?
पाण्यासाठीच मागणी करणार.
इसापूर धरणातून पाणी सोडण्यासाठी निवेदनासाठी आलेलो.
इसापूर धरणातून पाणी 7 TMC किंवा 7 ते 8 TMC पाणी सोडलं तर आमच्यापर्यंत आमच्या जनावरांना आणि काही पाणी थोडंसं राहील ते शेती वगैरे यांना करता येईल आम्हाला.
काय नाव तुमचं?
रणजित मोतीराम जाधव.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम 50 लोकांचा असो किंवा 10,000 लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.